नमस्कार. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. आपल्याकडे आहे दिलीप भोसले यांनी विद्या मोरे यांच्या माझ्या मनातले निखारे या कविता संग्रहावर लिहिलेले एक समीक्षण.
हो.
तर या समीक्षणाच्या आधारे आपण या कवितांमागची प्रेरणा काय आहे, कवयित्रीचा प्रवास कसा होता आणि त्यातले जे वास्तववादी विचार आहेत ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच.
हे शीर्षकच बघा ना, माझ्या मनातले निखारे, आणि त्याला दिलेली ओळख वास्तववादी कवितांचा आत्मसंवाद. यातच खूप काही आहे असं वाटतं.
अगदी. कारण कविता म्हणजे फक्त भावना नसतात, नाही का? ती जीवनाचा आरसा पण असते. आणि या समीक्षणातून, म्हणजे भोसले यांच्या विश्लेषणातून हेच दिसतंय की विद्या मोरे यांच्या कविता त्यांच्या अनुभवांचं, त्यांच्या संघर्षाचं आणि त्यांच्या तत्त्वज्ञानाचं प्रतिबिंब आहेत.
तर मग सुरुवात त्यांच्या पार्श्वभूमीपासून करूया. म्हणजे या समीक्षणात काय म्हटलं आहे त्यांच्या प्रवासाबद्दल? सुरुवात कशी झाली?
सुरुवात तशी साधीच होती. म्हणजे घरात शिक्षणाला फारसं प्रोत्साहन नव्हतं असं दिसतंय. पण तरीही त्यांना लहानपणापासूनच लिहायची आवड होती.
अच्छा, म्हणजे आवड आतूनच होती.
हो, आणि ही आवड त्यांनी जपली, घरात जरी तसं वातावरण नसलं तरी. आणि विशेष म्हणजे 2012मध्ये त्यांनी फेसबुकवर पहिली कविता टाकली.
फेसबुकवर?
हो, आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. म्हणजे या डिजिटल माध्यमाचा वापर त्यांच्यासाठी एक प्रकारे महत्त्वाचा ठरला म्हणायला हरकत नाही.
बरोबर. आणि त्यांच्या कविता वास्तववादी आहेत असं विश्लेषण सांगतं. म्हणजे नेमकं काय?
वास्तववादी म्हणजे काय म्हणतात त्याला, खऱ्याखुऱ्या आयुष्यातले अनुभव. म्हणजे कल्पनेपेक्षा अनुभवाची धग जास्त, जे प्रत्यक्ष जगलं, पाहिलं, अनुभवलं त्यावर आधारित कविता.
अच्छा, म्हणजे कल्पना नाही तर प्रत्यक्ष जगणंच कवितेत उतरवलंय.
अगदी.
याच संदर्भात समीक्षणात कविवर्य नामदेव ढसाळ यांच्या प्रभावाचा उल्लेख आहे. तो प्रभाव कसा दिसतो त्यांच्या कवितेत?
हां, हा महत्वाचा मुद्दा आहे. भोसले यांच्या म्हणण्यानुसार ढसाळांच्या विचारांचा, त्यांच्या शैलीचा, विशेषतः विद्रोहाचा ठसा मोरे यांच्या कवितेवर दिसतो.
विद्रोह म्हणजे कशा प्रकारचा?
म्हणजे जसं ढसाळांच्या कवितेत आपल्याला दिसतं वंचित, शोषित समाजाचा आवाज, तसाच काहीसा आवाज विद्या मोरे यांच्या कवितेतूनही येतो. म्हणजे शेतकरी असतील, कष्टकरी महिला असतील, इतर वंचित घटक असतील, त्यांच्या वेदना, त्यांचा व्यवस्थेविरुद्धचा संघर्ष तो त्यांच्या कवितेतून खूप तीव्रपणे मांडला जातोय.
हां हां
आणि हा फक्त वैयक्तिक विद्रोह नाहीये, त्याला एक सामाजिक बाजू आहे.
म्हणजे ढसाळांचा प्रभाव फक्त अनुकरण नाही, तर तो त्यांच्या स्वतःच्या अनुभवांशी आणि सामाजिक जाणीवेशी जोडला गेलाय.
बरोबर, अगदी बरोबर.
आता त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलूया.
समीक्षण सांगतं की त्यांचं आयुष्य सोपं नव्हतं.
नाही, अजिबात नाही. पतीचं अकाली निधन झालं, मग मुलांची सगळी जबाबदारी त्यांच्यावर आली.
म्हणजे आई आणि वडील दोन्ही भूमिका एकाच वेळी.
हो ना. हे खूप मोठं आव्हान असणार, पण त्यांनी ते पेललं. आणि मला वाटतं याच अनुभवांनी त्यांच्या लेखणीला जास्त धार दिली, जास्त सहानुभूती दिली.
हो, खरंय. जगण्यातले हे चढउतार मग कवितेत उतरतातच.
नक्कीच.
आणि या प्रवासात कुटुंबाचा आधार मिळाला असंही म्हटलंय. मुलं घोषल, हर्षल, सून यामिनी, नातू कृतांश यांचा उल्लेख आहे.
हो, आणि हा भावनिक आधार खूप महत्वाचा असतो अशा काळात.
निश्चितच.
याच आधाराने त्यांना बळ मिळालं असणार आणि कदाचित त्यामुळेच त्या एवढ्या संघर्षातून बाहेर पडू शकल्या. या सगळ्या अनुभवांनी त्यांची काव्यदृष्टी अधिक प्रगल्भ झाली, संवेदनशील झाली. आणि त्यांच्या विचारधारेबद्दल पण समीक्षण बोलतं. त्या बौद्ध, फुले शाहू आंबेडकरी विचारांचं पालन करतात.
अच्छा.
म्हणजे सामाजिक समता, जातीव्यवस्थेला विरोध, प्रबोधन यावर भर देणारी विचारधारा आणि याचा परिणाम थेट त्यांच्या लेखनावर दिसतो.
म्हणजे त्यांच्या कविता फक्त स्वतःचं दुःख नाही मांडत, तर त्या एका विचारधारेतून समाजावर पण टीका करतात. कर्मकांड, जातीभेद, धर्मांधता, अन्याय.
अगदी. त्या स्पष्टपणे भूमिका घेतात. कुठेही बचावात्मक पवित्रा नाहीये.
हा संघर्ष आणि ही विचारधारा यांचं मिश्रण त्यांच्या कवितेला वेगळं बनवतं.
बरोबर. त्या फक्त समस्या मांडत नाहीत, तर त्या व्यवस्थेवर प्रश्न विचारतात. त्यांच्या कवितेतले निखारे हे याच वैचारिक आणि भावनिक संघर्षाचं प्रतीक आहेत असं म्हणता येईल.
आता आपण माझ्या मनातले निखारे या संग्रहातील मुख्य विषयांकडे येऊया. हा संग्रह म्हणजे व्यवस्थेविरुद्धचा एल्गार असं विश्लेषण म्हणतं. मग नेमके विषय काय आहेत यात?
यात बरेच विषय आहेत जे एकमेकांशी जोडलेले आहेत. एक म्हणजे सामाजिक विषमता, हा कळीचा मुद्दा आहे. मग स्त्रियांचं शोषण, त्यांचे संघर्ष हा एक महत्वाचा धागा. शेतकऱ्यांच्या समस्या म्हणजे आत्महत्या, आव्हानं, निसर्गाचा लहरीपणा, कर्जबाजारीपणा यावर पण कविता आहेत.
अच्छा.
आणि त्याचबरोबर धार्मिक रूढी, कर्मकांड, अंधश्रद्धा यांवर पण थेट भाष्य आहे. या सगळ्यांमध्ये एक समान धागा दिसतो, तो म्हणजे अन्याय आणि त्याविरुद्धचा आवाज.
म्हणजे समाजाच्या अनेक प्रश्नांचं प्रतिबिंब आहे यात.
बरोबर.
समीक्षणात काही कवितांची उदाहरणं पण दिली आहेत.
हो.
त्यातून हे विषय अजून स्पष्ट होतील का?
हो.
जसं की पावसा येना जरा.
हो, ह्या कवितेतून समीक्षणानुसार शेतकऱ्यांची हतबलता दिसते. पावसावर अवलंबून असलेली शेती, निसर्गाची अवकृपा, वाढतं कर्ज या दुष्टचक्रात अडकलेला शेतकरी, ते चित्र उभं राहतं.
ही फक्त एका शेतकऱ्याची नाही, तर प्रातिनिधिक व्यथा आहे.
अगदी.
आणि स्त्रियांच्या अनुभवांबद्दलच्या कविता व्यथा स्त्रीची आणि आठवण यांचा उल्लेख आहे.
हो, व्यथा स्त्रीचीमध्ये स्त्रीच्या आयुष्यातले वेगवेगळे टप्पे, तिला करावा लागणारा संघर्ष, बंधनं यांचं चित्रण आहे.
तर आठवण ही कविता जरा जास्त वैयक्तिक वाटते.
पतीच्या निधनानंतरचा एकाकीपणा.
हो, आठवणींचा कल्लोळ आणि हा अनुभव कवयित्रीने स्वतः जगला असल्यामुळे त्यातील भावनांची तीव्रता वाचकाला थेट जाणवते, असं निरीक्षण आहे.
वैयक्तिक अनुभव असूनही तो कुठेतरी सार्वत्रिक दुःखाला जोडतो.
बरोबर.
आणखी एक महत्वाची कविता जात नाही ती जात, आजही किती दाहक वास्तव आहे हे आपल्या समाजातलं.
हो ना, या कवितेतून जातीयतेचं राजकारण, होणारा भेदभाव, समाजात खोलवर रुजलेली मानसिकता यावर जोरदार टीका आहे, असं समीक्षक म्हणतात. आणि याच विचाराला पुढे घेऊन क्रांतीसूर्य कवितेतून महात्मा फुलेंच्या कार्याला वंदन करत सामाजिक बदलाची गरज सांगितली आहे. इथे त्यांची फुले शाहू आंबेडकरी विचारांशी असलेली बांधिलकी स्पष्ट होते.
म्हणजे कविता फक्त वेदना मांडत नाही, तर परिवर्तनाची दिशा पण दाखवतात.
नक्कीच.
आणि इतक्या संघर्षानंतर नाही घाबरत कुठेही सारखी आत्मविश्वास देणारी कविता पण आहे. हे संतुलन पण महत्वाचं आहे.
हो, ही कविता म्हणजे संघर्षातून आलेल्या आत्मविश्वासाचं प्रतीक आहे. न डगमगता पुढे जाण्याची प्रेरणा मिळते यातून. त्यामुळे त्यांच्या कवितेत दुःख आणि विद्रोहासोबतच जगण्याची उमेद आणि आत्मविश्वासही आहे.
या उदाहरणांवरून स्पष्ट होतं की वैयक्तिक अनुभव, सामाजिक जाणीव आणि बदलाची इच्छा यांचं मिश्रण आहे त्यांच्या कवितेत.
अगदी.
आता थोडं त्यांच्या शैली आणि भाषेबद्दल बोलूया. भाषा साधी, सरळ पण प्रभावी आहे असं म्हटलंय. हे कसं साधलंय?
हेच तर वैशिष्ट्य आहे त्यांच्या शैलीचं. त्या खूप क्लिष्ट किंवा अलंकारिक शब्दांच्या मागे लागत नाहीत. रोजच्या वापरातली सहज समजणारी भाषा वापरून त्या मोठा आशय मांडतात. त्यामुळे काय होतं, सामान्य वाचकही कवितेशी लगेच जोडला जातो. विचारांची धार भाषेच्या साधेपणात हरवत नाही, उलटं जास्त तीव्रतेने जाणवते.
आणि शैलीबद्दल काय? बहुतेक कविता मुक्तछंदात आहेत असं म्हटलंय. मुक्तछंद म्हणजे नेमकं काय?
हो, मुक्तछंद म्हणजे कवितेचं असं स्वरूप जिथे पारंपरिक नियम म्हणजे यमक किंवा वृत्त पाळले जात नाहीत. ओळींची लांबी कमी जास्त असू शकते.
अच्छा.
यामुळे कवीला आपले विचार आणि भावना जास्त मोकळेपणाने मांडता येतात. विद्या मोरे यांच्या बहुतेक कविता याच शैलीत आहेत. त्यामुळे विचारांचा ओघ थेट वाचकांपर्यंत पोचतो.
पण काही ठिकाणी गझलसारखी शैली वापरल्याचाही उल्लेख आहे.
हो, खरं आहे. विशेषतः दुःख, आठवणी, विरह अशा भावना व्यक्त करताना त्यांनी गझल किंवा तत्सम गेय रूपांचा वापर केला असं दिसतं.
अच्छा, म्हणजे भावना अधिक गडद होतात त्यामुळे?
हो, त्या भावना अधिक प्रभावीपणे पोचतात. म्हणजे शैलीची निवड विषयानुसार बदलते.
समीक्षणात एक ओळ दिली आहे, ती खरंच खूप प्रभावी आहे. हे दुःखानो आठवणीत किती राहणार आता, श्वास गुदमरतोय हुंदके हुंदके देऊन आता. काय वाटतं या ओळीतून?
यातून फक्त दुःख नाही, तर दुःखाची ती असह्य तीव्रता जाणवते. तो कोंडमारा जाणवतो. शब्द साधे आहेत, पण ते थेट काळजाला हात घालतात. हुंदक्यांनी श्वास कोंडण्याची कल्पना इतकी प्रभावी आहे की वाचक त्या क्षणी पोचतो.
हेच त्यांच्या साध्या पण धारदार भाषेचं सामर्थ्य आहे, जे विश्लेषण पण सांगतंय.
एकंदरीत माझ्या मनातले निखारे हा विद्या मोरे यांच्या काव्यप्रवासातला एक महत्त्वाचा टप्पा आहे, असं विश्लेषकाचं मत दिसतंय.
हो, त्यांच्या मते या संग्रहात वास्तववादी अनुभव, जगण्याचा संघर्ष, प्रेमभावना आणि आंतरिक शक्ती या सगळ्यांचे एक महत्त्वाचं मिश्रण आहे. एकाच वेळी समाजाचं वास्तव आणि व्यक्तीची आंतरिक लढाई दोन्ही दिसतं.
आणि हे पुस्तक dibho.com या ई-बुक प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे, याचाही उल्लेख आहे.
हो, हे पण महत्वाचं आहे. डिजिटल माध्यमामुळे असं साहित्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचायला मदत होते.
बरोबर. तर या सगळ्या चर्चेतून आपण काय निष्कर्ष काढू शकतो?
विद्या मोरे यांच्या कविता म्हणजे केवळ शब्द नाहीत, त्या म्हणजे जगण्यातून, अनुभवातून, संघर्षातून आलेले जळजळीत निखारे आहेत.
अगदी.
त्यात व्यवस्थेविरुद्धचा आवाज आहे, वैयक्तिक वेदना आहे, पण त्याचबरोबर एक आत्मिक बळ आणि समाजाबद्दलची तीव्र जाणीव पण आहे.
आणि हे महत्वाचं आहे की त्यांचे वैयक्तिक अनुभव आणि त्यांची सामाजिक विचारधारा कशाप्रकारे एकमेकांत मिसळून त्यांच्या कवितेला एक वेगळी ओळख देतात. एका स्त्रीचा, एका आईचा, एका संघर्ष करणाऱ्या व्यक्तीचा आणि एका सजग कार्यकर्तीचा आवाज तो स्पष्टपणे ऐकू येतो. त्या फक्त स्वतःबद्दल बोलत नाहीत. हो, त्यांच्या कविता वाचताना खरंच असं वाटतं की त्या फक्त स्वतःच्या नाही, तर आपल्यासारख्याच परिस्थितीतून जाणाऱ्या कित्येक तरी लोकांच्या भावनांना, त्यांच्या संघर्षाला शब्द देत आहेत.
आणि मला वाटतं ही कविता वाचल्यावर मनात हा विचार नक्कीच येतो की आजही समाजातल्या अन्यायकारक गोष्टींविरुद्ध, विषमतेविरुद्ध लढण्यासाठी शब्दांमध्ये किती ताकद असू शकते.
खरं आहे.
साहित्य बदलासाठी प्रेरणा कसं देऊ शकतं याचं हे उत्तम उदाहरण आहे.
हे निखारे फक्त चटका देत नाहीत, पण विचार करायला लावतात. कदाचित काहीतरी करण्यासाठी प्रवृत्तही करतात.
अगदी. जाता जाता एक विचार मनात येतो. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या आतले निखारे म्हणजे दुःख, राग, विद्रोह शब्दांमधून बाहेर काढते, तेव्हा ते फक्त त्या व्यक्तीपुरते मर्यादित राहतात की ते इतरांसाठी पण एक प्रकारचा प्रकाश, एक ऊर्जेचा स्रोत बनू शकतात?
जया अंगी विनम्रता, जया अंगी निर्भयता, जया अंगी विनम्रता, जया अंगी निर्भयता, तया होई प्राप्ती पूर्णत्वाची, तया होई प्राप्ती पूर्णत्वाची. जया अंगी विनम्रता, जया अंगी निर्भयता, जया अंगी विनम्रता, जया अंगी निर्भयता, तया होई प्राप्ती पूर्णत्वाची, तया होई प्राप्ती पूर्णत्वाची. जया अंगी विनम्रता.